मध ही अशी एक गोष्ट आहे जी जवळपास सगळ्याच घरांमध्ये असते. वजन कमी करायचं असेल किंवा रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल किंवा मग घशात खवखव होत असेल, खोकला असेल, त्यासाठी मध हे अत्यंत उपयुक्त मानलं जातं. एवढंच नाही, जर तुम्हाला तुमची सुंदरता वाढवायची असेल तर त्यातही मध हे गुणकारीच मानलं जातं. पण मित्रांनो, काही वेळेला आपण मधाचे चुकीच्या कॉम्बिनेशन सोबत सेवन करतो, त्यामुळे त्याचे फायदे होण्यापेक्षा नुकसानच जास्त होतं. आता बरेच लोक असतील जे मधाला गार पाण्यासोबत घेतात किंवा काही लोक कोमट पाण्यात सुद्धा मध मिसळून पितात आणि काही लोक तर एवढी मोठी चूक करतात की ते चक्क उकळत्या पाण्यात मध टाकून पितात, जे की तुमच्या शरीरासाठी अत्यंत नुकसानकारक आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर उकळत्या पाण्यात मध मिक्स करून पित असाल तर ताबडतोब थांबवा, कारण ते चक्क विषारी द्रव्य आहे. आयुर्वेदात तर याला स्लो पॉइझन असं म्हटलं जातं. तर आज आम्ही तुम्हाला याचबद्दल सांगणार आहोत की मधाला गार पाण्यासोबत कधी घ्यायचं आणि कोणत्या समस्यांसाठी तुम्ही मध हे कोमट पाण्यासोबत घेऊ शकता. नमस्कार, तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आमच्या आरोग्याची बात. आता पहिल्यांदा जाणून घेऊयात की थंड पाण्यासोबत मध कधी घेतलं पाहिजे. सर्वात आधी हे जाणून घ्या की थंड पाणी म्हणजे फ्रीजमधलं नाही, तर नॉर्मल रूम टेम्परेचरवरील पाणी. जर तुम्हाला वारंवार युरिन इन्फेक्शनची समस्या होत असेल तर थंड पाण्यात तुम्ही मध घ्या, तुम्हाला नक्की आराम मिळेल. थंड पाण्यात मध मिसळून प्यायल्यानं शरीरातून थंड राहण्यास मदत मिळते, त्यामुळे युरिन इन्फेक्शनमुळे होणारी जी जळजळ असते ती बरी होते. थंड पाण्यासोबत मध मिसळून प्यायल्यानं पोटात जो गॅस होतो ती समस्या सुद्धा दूर होते. शिवाय ऍसिडिटीमुळे जर तुम्हाला त्रास होत असेल तर त्यातही आराम मिळतो. तसंच पोटात जर इन्फेक्शनमुळे दुखत असेल तर ती समस्या सुद्धा तुमची दूर होते. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मधामध्ये कितीतरी औषधी गुणधर्म असतात, पण जर का आपण योग्य प्रमाणात आणि योग्य पदार्थासोबत त्याचं सेवन केलं तर त्याचे दुप्पट फायदे आपल्या शरीराला मिळतील. जसं की तुम्ही जर का रोज वर्कआउट करत असाल तर वर्कआउट नंतर थंड पाण्यात मध मिसळून त्याचं सेवन केलं तर तुमच्या शरीराला लगेचच ऊर्जा मिळते आणि तुमचा थकवाही दूर होतो. तसंच स्किन प्रॉब्लेमसाठी सुद्धा मधाचा उपयोग तुम्ही करू शकता. जसं की चेहऱ्यावर रेडनेस असेल, पिंपल, डाग असतील किंवा केसात कोंडा जास्त झाला असेल, सतत इचिंग होत असेल तर थंड पाण्यात मध मिक्स करून घ्या. तुमची स्किनची जी काही समस्या असेल ती दूर होईल किंवा मधातील अँटीऑक्सिडंट गुण डॅन्ड्रफची समस्या सुद्धा दूर करतील.
तर अशा पद्धतीनं तुम्हाला समजलं असेलच की मधाला थंड पाण्यासोबत कधी घ्यायचं ते. आता जाणून घेऊयात की मधाला गरम पाण्यासोबत कधी घ्यायचं. शरीरातील घाण बाहेर काढण्यासाठी म्हणजेच डिटॉक्स करण्यासाठी मधाला कोमट पाण्यासोबत तुम्ही घेऊ शकता. एकतर तुम्ही हे रात्री घेऊ शकता किंवा सकाळी उपाशी पोटी मध कोमट पाण्यासोबत तुम्ही घ्या, तुम्हाला नक्की फायदा मिळेल. गरम पाण्यासोबत मध घेतल्यानं तुम्ही जर काही अनहेल्दी खाल्लं असेल तर त्याच्या प्रभावापासून तुम्हाला हे पाणी नक्कीच वाचवतं. तुमच्या शरीरातील घाण बाहेर काढण्यासाठी सुद्धा गरम पाण्यात मध मिक्स करून प्यायल्यानं तुम्हाला मदत होते. ज्यांना वजन कमी करायचंय त्यांनी रोज सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यासोबत जर मध घेतलं तर तुम्हाला काही दिवसांमध्येच याचे रिझल्ट दिसून येतील आणि विश्वास ठेवा की हा उपाय उपयोगात आणलेला आहे, त्यामुळे नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला डिहायड्रेशनची समस्या होत असेल तर रोज सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यात मध मिसळून प्या. काही दिवसांमध्येच तुमची ही समस्या सुद्धा दूर होईल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचे ब्लड प्रेशर, हायपरटेन्शन, कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल तर तुमच्या दिवसाची सुरुवात ही कोमट पाणी आणि मधाने करा, तुम्हाला फायदाच होईल. यामध्ये मात्र महिलांनी विशेष काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे जेव्हा तुमचे पिरियड सुरू असतील तेव्हा शक्यतो मध हे गरम पाण्यासोबत घेणं टाळा, कारण यामुळे तुमच्या पोटात अजून गरमी निर्माण होते, त्यामुळे ब्लीडिंगचं प्रमाण जास्त वाढण्याची शक्यता असते. म्हणून जोपर्यंत तुमचे पिरियड सुरू आहेत तोपर्यंत हे पाणी घेऊ नका. त्यानंतर तुम्ही नेहमीप्रमाणे या पाण्याचं सेवन करू शकता. मित्रांनो, अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही कोमट पाण्यापेक्षा थोडं जास्त गरम पाणी घेतलं तर मात्र तुमचं नुकसान होऊ शकतं, जसं की अर्थरायटिस किंवा सांधेदुखीची समस्या वाढू शकते. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही सतत गरम वातावरण असलेल्या ठिकाणी राहत असाल तर मात्र कोमट पाण्यासोबत मध घेणं टाळा, कारण त्यामुळे शरीरातील हीट आणखीन वाढेल आणि भलतीच समस्या निर्माण होईल. जर तुम्ही थंड वातावरणाच्या ठिकाणी राहत असाल तर तेव्हा थंड पाण्यासोबत मध घेणं टाळा. तर या होत्या काही गोष्टी ज्या जाणून घेणं तुम्हाला महत्त्वाच्या होत्या, ज्यामुळे मधाचे दुप्पट फायदे तुमच्या शरीराला मिळतील आणि कोणतंही नुकसानही होणार नाही. त्यामुळे इथून पुढे मध घेताना ते योग्य त्या कॉम्बिनेशन सोबत घ्या आणि सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात असू द्यात, तुमचा नक्की फायदा होईल. तर ही माहिती तुमच्यापर्यंत योग्यरित्या पोहोचली असेल अशी आशा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तोपर्यंत धन्यवाद.